Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. टाणा.
का म्हणून तू हास्य जत्रा सोडली? तू कॅमेरा समोर आला की तू धिंगाणा करणार हे नक्कीच आहे.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी तिथे कंपनीमध्ये, त्या मॉलमध्ये मी काम करतो, एम्प्लॉई आहे.
एम्प्लॉई आहे.
तर मी म्हटलं यार लय स्ट्रगल यार आपल्याला.
तेव्हा तुझ्यामुळे सगळं ट्रॅफिक थांबला होता.
लोक ओळखायला लागले आपल्याला.
हा.
दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस peak point. If in case if in case म्हणतो, जर हास्य जत्रा नसती तर मी रिक्षा वगैरेचा मी प्लॅन केला होता. म्हणजे आज जगात अजूनही खूप सुंदर गोष्टी असतील, पण लंडनची संध्याकाळ मी जी म्हणतो ना तशी संध्याकाळच नाही. आणि लंडन मला प्रचंड आवडतं, मला आवडतं लंडन, मला माहिती नाही का, माझं प्रचंड माझं प्रेम आहे.
रसिको नमस्कार, मी parag mategaonkar. ध्येयवेडे कलाकारच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. माझ्या या सिरीजचं नाव काय आहे? ध्येयवेडे कलाकार. या टायटलला अत्यंत अनुरूप असा कलाकार आज आपल्याला भेटणार आहे की एक ध्येय अचीव करण्याकरता काय मेहनत करावी लागते, किती कष्ट करावे लागतात, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजचा कलाकार आहे. मी आता जास्ती काही तुम्हाला तुमची उत्सुकता जी ताणलेली आहे ती अजून ताणत नाही. आपण आज भेटूया Gaurav more यांना.
नमस्कार. आता माझं नाव घेतलं जातं, थोडं माझ्या पद्धतीने मी माझा इंट्रो देतो. Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. टाणा नाना. आणि काका, मला इथे बोलवल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि मला असं वाटतं की त्यानंतर आरा बाप मरतो का काय मी, <laughs> हे सगळं स्वतःच तयार केलेलं सगळं आहे.
<laughs>
Thank you thank you thank you so much.
Gaurav, मला म्हणजे मलाच काय सगळ्यांनाच जो एक प्रश्न सतत तो एक असा भेडसावतोय तो एक की का म्हणून तू हास्य जत्रा सोडली? कारण मी तुला खरंच सांगतो, तू आता समोर बसलाय म्हणून नाही, पण मी रोज एक एपिसोड बघतो आणि तुझे एपिसोड तर मी किती वेळा बघितलेले असतील, मलाच तुझ्या रिॲक्शन सगळ्या पाठ झालेल्या आहेत, पण तरी सुद्धा रोज झोपताना मी बघतो. कारण ना हसत माणूस जर झोपला ना दुसऱ्या दिवशीचा दिवस खूप छान जातो.
हो, आणि ते आपण म्हणतो ना, आपण जे झोपताना जे ऐकतो किंवा बघतो तेच आपल्या माइंडमध्ये राहतं.
करेक्ट.
त्याच्यामुळे मी सुद्धा मोस्टली माझेच एपिसोड बघतो आणि समीर दादाचे वगैरे पण एपिसोड बघतो.
करेक्ट, हा करेक्ट, खरंच. तर काय कारण होतं?
मी आता मागे एका interview मध्ये सांगितलं ना की ना तोच तोचपणा जास्त येत होता.
बर.
आणि गेली पाच वर्ष आपण एक काम करतोय, म्हणजे छोटा टाइम स्पॅन नाही आहे, पाच वर्ष मोठा टाइम स्पॅन आहे. सगळी टीम तयार झाली होती. मग मी ते बोल ना, सगळ्यांच्या ॲक्शन रिॲक्शन्स मला समजत होत्या. माझी पण मला मी नकळत एक त्याला म्हणतात मेकॅनिकल झालं होतं ना, तसं झालं होतं मला. तर म्हटलं थोडं थांबूया. पण आपल्या पण सगळ्या सरांनी वगैरे सांगितलं की तू ब्रेक घे, तीन महिन्यांनी पाहिजे तर परत ये. पण म्हटलं मला असं वाटतं की आता थांबलंच पाहिजे, कारण नवीन काय होतच नाही, माझ्याकडून नवीन काय होत नाही असं मी तर म्हणून मग मी ते थांबलो.
हा हा हा
आणि मग त्याच दरम्यान मग मला हिंदी शो आला मधल्या काही गॅपनंतर.
पण त्या हा पण हिंदी मला वाटतं तो कॉमेडी शोच होता का?
हा कॉमेडी शो होता आणि तिथे पण म्हणजे असं काही नाही की मी काही वेगळं असं काही काम केलेलं आहे, पण वेगळी भाषा होती आणि वेगळी भाषा असली की काय पटकन सुचायला वेळ लागतो ना.
करेक्ट.
तर मग त्या भाषेवर आणि त्या सगळ्यांवरती काम करायला ज्या परत नव्याने शून्यातून सुरुवात झाली माझी.
हा
म्हणजे मी नवीनच होतो त्यांच्यासाठी. म्हणजे त्यांच्या भाषेत किंवा त्या भाषेमध्ये बोलणं इतकं सोपं नाही आहे. रोजचं व्यवहारातलं हिंदी बोलतो आपण, पण तिथे काम करताना बोलणं ते आपला चुकून एखादा शब्द हा आणि सुचणं महत्वाचं आहे, ते आपल्याला पटकन सुचत नाही.
करेक्ट. तोच एक भाषेचा लहेजा आणि हा
तर मला चॅलेंजिंग वाटलं म्हणून मी तो शो करायला घेतला.
क्या बात आहे. मग त्याचे किती एपिसोड्स तू केले?
मी त्याच्या आता टोटल म्हणजे अकरा ना म्हणजे बावीस एपिसोड केले असतील.
<clears throat> वा,
मी दिवसाला चार चार स्किट करायचो, तीन तीन स्किट करायचो, कारण त्यांनी माझं इकडचं काम पाहिलं होतं ना हास्य जत्रेमधलं, तर ते खूप खुश झाले होते की यार आप इधर भी करो ना.
क्या बात, वा,
आणि मला ते लोक इतके आवडले की मी केलं, म्हणून म्हटलं बघूया. आणि उलट त्या मला खूप बरं वाटलं की मी तीन तीन गॅग्समध्ये आहे, चार चार गॅग्समध्ये आहे, दोन दोन गॅग्स तर त्यांचे कंपल्सरी असायचे आणि सेलिब्रिटी यायचे त्यांच्याबरोबर मला एक वेगळा गॅग्स करायला द्यायचे ते. तो एक मला प्लस पॉईंट होता. कधी कधी थोडं नर्वस व्हायला व्हायचं, कारण कसं होईल कसं नाही, पहिल्यांदाच काम करतो ना आपण.
बरं,
आता फ्री झालं, आता जर परत झालं तर म्हणजे अजून धिंगाणा करेन मी.
वा वा वा.
<laughs> कारण सगळे ओळखीचे झाले ना, मित्र झाले, ओळखीचे झाले.
<laughs> नाही, तू कॅमेरा समोर आला की तू धिंगाणा करणार हे नक्कीच आहे.
हा नाही, आता ते सगळे ते जवळचे झाले सगळे, आणि त्यांनी सगळ्यांनी सांभाळून घेतलं आपल्याला.
<laughs>
मग सोबत कुशल दादा होता, हेमांगी ताई होती, त्यामुळे अजून रिलॅक्स होतो.
बर, वा,
दोन आपली घरची माणसं आहेत, मोठी माणसं, त्यामुळे ते एक भारी वाटलं मला. आणि परत मग आता सिनेमाचं पण काम चालू होतंय, तर थोडं
हा मी त्या विषयावर येणारच आहे.
<laughs>
मला एक जाणून घ्यायचं आहे की तुझी दिनचर्या कशी असते म्हणजे?
मग दिनचर्या असं काय वेगळी काय नाहीये सध्या.
हा
ते मी मागे सांगितलं ना, म्हणजे हाताला लागल्यापासून आणि चेस्टला लागल्यापासून तर मला सध्या जरा मी एक्सरसाइज माझी म्हणजे मला मला करायची होती, पण सध्या थांबलेली आहे.
हा
पण ते आता कव्हर होत आलं, आता फक्त टेन पर्सेंट राहिलेलं आहे.
थोडं
ते कव्हर झालं की माझी दिनचर्या असेल असेल की असेल पुढची की मी <laughs> व्यायाम करायला सुरुवात करणार आहे फिट राहण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे मी सिनेमे बघतो थोडंफार, आता वाचन सुरू केलेलं आहे. आणि आपली जी आता जुनी मंडळी आहेत त्यांच्याकडे मी पूर्वी ऑडिशनला धावत होतो, त्या सगळ्यांना परत मी भेटतोय किंवा फोनाफोनी करतोय मोस्टली. काय असेल तर सांगा मला, काय असेल तर सांगा मला, कारण मला असं वाटतं की आता आपलं झालंय असं ज्या दिवशी आपल्या डोक्यात येतं ना त्या दिवशी काहीच घडत नाही.
हां.
तर मला असं वाटतं की आता माझं शरीर समजा बनलेलं असेल, आता काय गरज आहे मला, पण नाही, ते करावं लागतं ना, प्रॅक्टिस करावी लागते.
बरोबर आहे. बरोबर आहे. हां. करायला लागतं.
आपण ऐकलंय म्हणजे थोड्या मोठ्यांकडनं ऐकलेलं आहे, आपल्या गुरुजींकडनं ऐकलेलं आहे की ते काय म्हणतात practice make a man perfect, बरोबर ना?
करेक्ट. बरोबर. बरोबर.
तर तसं आहे ते. तर त्या सगळ्यांना मी जरा परत टॅप करतोय की मी असा दिसतोय, माझा लुक सध्या असा आहे, तर बघा काय असेल तर प्लीज मला सांगा काय असेल तर.
बरोबर.
तर हे करत असतो मी फोनाफोनी करून, म्हणजे आपल्या ओळखीतल्याही आणि अनोळखी सगळ्यांनाही करतो.
तुला
काम मागायला काय त्याच्यामध्ये, आपलं काम आहे ते.
बरं नाही, बरोबर आहे अगदीच.
त्यामुळे मी लाजत नाही आणि मी सगळ्यांना भेटत असतो, त्यांना फोनाफोनी करत असतो. आणि बाकी सिनेमा बघणं आणि
तू आता सिनेमे बघणं हा हा विषय तूच काढलायस. मला असं कळलं तुला नाईन्टीजच्या सिनेमांची प्रचंड आवड आहे. तुला तू खूप सिनेमे बघतो, वेगवेगळ्या भाषांमधले बघतो, तुला हिंदी गाणी प्रचंड माहिती आहे, त्याचे संगीतकार सगळं माहिती असतं.
नाही सगळं म्हणण्यापेक्षा काय तो छंद आहे.
छंद आहे.
म्हणजे नाईन्टीजमध्ये आता आम्ही नाईन्टीज बॉर्न आहोत, तर नाईन्टीजमध्ये कसं होतं, कसेट यायचे ना, कॅसेटमध्ये मी सगळं वाचायचो.
हो.
मागे को कोणी डिरेक्शन केलेलं आहे, कोणी म्युझिक दिले, कोणी लिहिले, कोणी गायले, कारण त्यांना कौ मला ते आवडायचं आणि त्या कॅसेटवर सगळी माहिती असायची. तर तसं तसं ते लोकांनी सिनेमा बघायलाच प्रचंड आवडतं. मग मी फार असं कोणात रमलो नाही. टी व्ही आणि मी हे आमचं खूप जवळचं नातं आहे, त्यामुळे मला सिनेमा मी खूप बघितलेला आहे.
आणि तसंच तुला वाचनाची खूप आवड आहे.
वाचनाची आवड मला कॉलेजला आल्यानंतर हे झालं. ॲक्च्युली मी वाचत नव्हतो फार, पण मी बघितलेलं खूप असल्यामुळे नंतर नंतर कॉलेजला आल्यानंतर मी वाचायला लागलो थोडं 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 थोडं.
बरं.
मग मला सगळं कळायला लागलं की अरे हे वाचलं पाहिजे, हे वाचलं पाहिजे. आता मी घरी आहे तर आता मी परत नव्याने सगळं वाचायला सुरुवात केलेली आहे.
काय तुला वाचायला आवडतं? म्हणजे असं जसं काही लोकांना पुलं आवडतात, पप्पू काळे आवडतात.
हां हां, वपू काळे मला वाचायला प्रचंड आवडतात.
<clears throat> हा, कारण तू कॉमेडी शी खूप निगडीत आहे म्हणून.
हो हो. आणि नाही, वपू काळे वाचताना ना खूप असं असतात की आपल्याला ते ठेवावंच वाटत नाही, आपण त्याच्यामध्ये इन होत जातो. जादू आहे त्यांच्या वाचनामध्ये, तर ते मला वाचायला फार आवडतं.
करेक्ट.
हां, तर मला सगळंच वाचायला आवडतं, असं काय नाही, म्हणजे काय थोडं थोडं मिळेल, पण सुरुवात छोट्या पुस्तकापासून करतो.
<laughs>
<laughs>
मला एक एक सांग की हास्य जत्रा सुरू होण्यापूर्वीचं तुझं एक अगदी वेगळं होतं आणि हास्य जत्रा सुरू झाल्यानंतरच्या या लाईफमध्ये काय फरक पडला?
हम्म, हम्म, हम्म,
कारण मला असं कळलं की जेव्हा तुम्ही फिरायला जायचात मॉलमध्ये वगैरे इकडे तिकडे, तर तेव्हा तुला असं म्हणजे तू तिथलाच एखादा एम्प्लॉई आहे वगैरे असं लोक समजायचे.
हम्म, हा. अरे ते आता तुम्हाला काय सांगू,
<laughs> म्हणजे काय व्हायचं नेमकं?
काय म्हणजे <laughs> आता मॉलमध्ये आपण गेलो, समजा कुठल्या डिपार्टमेंटला गेलो काहीतरी बघायला, नेहमीच घेतो असं नाही ना, आपण बघतो ना काय नवीन आलंय किंवा कसं वाटतंय, आणि पहिले तर आपण त्याची प्राईस चेक करतो, ही आपली सवय आहे.
हां. हां. बरोबर. हो. हो.
तर जसं तुम्हाला आता तुम्ही जे सांगताय त्याच्यावर मी, राकेश, आम्ही कधी मॉलमध्ये गेलो, आम्ही नेहमी मॉललाच जातो, तर काही असं डिपार्टमेंटला तर काय बघायला गेलो ना, तर बऱ्याच झालेलं असं की अरे हा ड्रेस छान आहे राकेश, हा बघ ना. तर तू पुढे गेला ना की पाठवून आवाज येतो, ए इसका प्राइस कित कितना है.
<laughs>
तर माझं असं होतं की त्याच्यावर लिहिले ना, वाचा ना. अरे तुम काम करते ना इधर. अरे बोला यार मॅडम, कमीत कमी कपडे तरी बघाय, वरती माझं टी शर्ट तर असेल कंपनीचं दिलेलं.
<laughs>
तर हे एकदा नाही झालंय, हे बऱ्याचदा झालं. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की मी तिथे कंपनीमध्ये त्या मॉलमध्ये मी काम करतो, एम्प्लॉई आहे.
बऱ्याच इथला एम्प्लॉई आहे.
तर मी म्हटलं यार लय स्ट्रगल यार आपल्याला यार, कारण असे आपण लोकांना एम्प्लॉईज वाटतो म्हटलं.
<laughs>
तर हे बऱ्याचदा झालेलं आहे.
पण हां, पण त्यानंतर तुमचं ड्युरिंग कोविड गुजरातमध्ये वगैरे शूटिंग झालं ना, दमण.
हा, दमनला दमनला
त्यानंतर सगळे चित्र बदललं, बरोबर?
हो.
आणि त्याच मॉलमधून म्हणजे तुम्ही फिरून जेव्हा बाहेर आलात तेव्हा तुझ्यामुळे सगळं ट्रॅफिक थांबला होता.
हा हो, ट्रॅफिक थांबलं होतं.
म्हणजे एका एस टी ड्रायव्हरने थांबून, म्हणजे हां, ते तू सांग.
आपलं बेस्ट ड्रायव्हरने बेस्ट ड्रायव्हरने हो, त्यांनी आपली छोटी अल्टो आहे ना, आता बस आहे, तर बस समोर तर लगेच दिसतं ना, त्यांनी बघितलं, अरे Gaurav more, ते उतरले.
हां.
म्हटलं हो गाडी, अरे थांबेल गाडी, दोन मिनिटं थांबा यार, गाडी थांबेल ना, सगळे ओळखतो तुम्हाला. म्हटलं, मी म्हटलं मला कोण ओळखते. मी पण उतरलो, त्यांनी सेल्फी घेतली, मिठी मारली, बघितलं.
<laughs>
मी म्हटलं मागे सगळं जाम झालंय, सगळ्यांना म्हटलं थांबा थांबा, लोक ओरडत होते. आणि मग मी गाडीमध्ये बसलो, शशी होता माझ्यासोबत. शशीला म्हटलं यार शशा, लोक ओळखायला लागले आपल्याला.
हां. <laughs>
ते पण साहेबांनी म्हटलं गाडी थांबवून आपल्यासोबत सेल्फी घेतला यार, वा वा छान आहे, असं स्वतःलाच बोललो आम्ही, वा वा छान, एवढंच.
क्या बात है! की म्हणजे एकदम एकदम फरक पडलेला.
हा फरक मी ॲक्च्युली कोविडमध्ये जायच्या आधी आमचे सगळे एपिसोड रिपीट टेलिकास्ट दाखवत होते ना टी व्हीला.
हां.
आपला एक मित्र आहे, म्हणजे तो फॅन झाला आपला त्या कोविडमध्ये.
हां.
मला पहिला फोन असा आला, मेसेज आला मला की सर मी तुमचा खूप मोठा फॅन आहे, तुमच्या एपिसोड मी बघतो. दोन हजार अठराला हास्यजत्रा सुरू झालं होतं ना, दोन हजार वीसला कोविड लागलं होतं, तर मला तुम्हाला केक गिफ्ट करायचा आहे ॲज अ फॅन, किंवा मला काहीतरी पावती मिळा मिळा मिळाली ती पहिली ती त्यांच्याकडनं. ते कोविडमध्ये घरी आले, केक घेऊन आले होते.
क्या बात! वाह! वाह, वाह!
तर मी म्हटलं अरे यार लोक आता शो बघतायत, पण तेवढं नॉर्मल होतं. पण दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस पीक पॉईंट, पीक पॉईंट म्हणजे
वाह! क्या बात है!
इतके इतकी इतकी लोकं भेटली, म्हणजे आप मराठीच नाही तर मराठीच्या व्यतिरिक्तही सगळेच लोकांनी इतकं प्रेम दिलंय, आजही देत आहेत. आणि आजही म्हणतात की आता कालच परत मॉलला गेलो होतो तेव्हा, सर तुम्ही या ना, तुम्ही नाही तर मजा येत नाही. म्हटलं हो तसं काही नाही आहे ना, म्हटलं बाकीचे मित्रमंडळी आपले आहेत ना म्हटलं.
<laughs>
तर असं आहे त्यांचं.
हे लोकांनाही सवय झालेली असते ना, सवय झालेली असते काहीतरी, मग ते मिसिंग असं वाटतं.
हा, त्यांना सवय झालेली आहे. हो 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 हो. आणि बरेच जण असं म्हणतात की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला घरचे वाटता, म्हणजे तुम्ही तिथे असाल तर असं वाटतं की आपल्याच घरातलं कोणीतरी तिथे काम करतोय.
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर मी म्हटलं बघू प्रयत्न कर. <laughs>
<laughs> म्हणजे जसा गौरव आता लोक बघतायत, म्हणजे हसवणारा सगळ्यांना, स्वतः एक खूप म्हणजे स्वतःशी खूप असा ना खूप सिन्सिअर आहेस तू, स्वतःच्या कलेबद्दल तुला खूप प्रेम आहे हे अगदी ना तुझ्या कामातून सगळं दिसत असतं. पण प्रत्यक्षात एक गौरवचा एक वेगळा स्वभावाचा जॉनर पण आहे, तो फार हळवा आहे असं हे खरं आहे का?
नाही नाही, कलेबद्दल प्रामाणिक आहे म्हणजे मी निसर्गाने ते मला देणगी दिलेली आहे.
म्हणजे
म्हणजे कला प्रत्येकाला दिलेली असते, आपण त्याचा मान ठेवला पाहिजे. तर मला असं वाटतं की त्याचा डिसरिस्पेक्ट नको व्हायला.
करेक्ट,
म्हणजे काही काही आता मोठी मोठी लोकं आहेत जी इतकी मोठी झालेली आहेत, ते किती शांत पद्धतीने कामं करतात कलेबद्दल किंवा त्यांच्या त्यांना जे गुण आहेत, खेळाडू असतील, सगळेच असतील, ते किती प्रामाणिकपणे काम करतात त्याच्याशी ना.
बरोबर.
तर मला असं वाटतं की आपण पण थोडं तेवढं प्रामाणिक राहायला पाहिजे, जेवढं येतं तेवढं. तर मी नेहमी असा विचार करतो की ते गिफ्ट आहे निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे, त्याचा डिसरिस्पेक्ट आपल्याकडूनच नको व्हायला, जेणेकरून बघणाऱ्याचा दृष्टिकोन असं होईल की अरे सगळे असेच असतात की काय.
पण तुझा एक एक वेगळा विचार आहे जे मला तुझ्याबद्दल कळलं की पैसे सगळेच कमवतात, पण तुझं असं एक ध्येय आहे की एक फॅमिली तू पूर्ण पुढे त्या फॅमिलीचं सगळं करू शकशील, पूर्ण सपोर्ट म्हणून राहू, म्हणजे आपण राहिलं पाहिजे, एका फॅमिलीला पूर्ण उभं राहण्याकरता मदत केली पाहिजे किंवा शिक्षण केलं पाहिजे.
काय हो हम्म.
तू बरेचदा सिग्नलला थांबतो, लहान मुलं जर दिसली तर त्यांना जवळ बोलवतो, कुछ खाया है क्या, असं एक टिपिकल गौरव स्टाईलने तू त्यांना विचारतो,
शिक्षण. हा, मी म्हणजे ते वस्तू द्यायला येतात ना, तुम्ही वस्तू घेत नाही, मी त्यांना नाव विचारतो आणि विचारतो काय खाल्लंयस का, शाळेत किती आहेस, शाळेत जातोस का, मग ते सांगतात त्यांना. तर मग मग मी त्यांच्याकडे ती वस्तू त्यांना म्हणतो तुमच्याकडे ठेवा, माझ्याकडे काय असेल थोडंफार मी त्यांना देतो. आणि
किंवा पैसे the less तर तू सांगतो एकतर याचा व्यवस्थित याच्यातनं व्यवस्थित पोटभर खा, नाही तर याच्यातनं हा एज्युकेशन करता.
मी म्हणतो खा, नाही म्हटलं खा छान, आणि शाळेत जातो का, तुमचे आईबाबा कुठे, असं मी त्यांना विचारतो.
हां,
मला ते आवडतं, कारण ते लहान मुलं बघितले की मला असं वाटतं की आपण त्यांच्यात आहोत की काय, असं फील होतं मला. मला फील होतं. मी काय नेहमीच कॅमेरासमोर असं बोलत नाही, पण मला ते फील होतं. आणि मला असं वाटतं की तुम्ही आता म्हटलं की फॅमिली, तर मला म्हणजे जर खूप चांगले पैसे आलेत मागे बोलल्याप्रमाणे, तर मी ज्यांना गरज आहे त्यांना डेफिनेटली शिकवेन मी.
करेक्ट करेक्ट
हां, म्हणजे एक एक समजा आपण म्हणतो ना, एक पिढी सुधारली तर पुढच्या तीन पिढ्या सुधारतात, बरोबर ना?
करेक्ट बरोबर.
तर असं जर मला संधी मिळाली तर मी ते नक्कीच करेन.
कारण
कोणाचं तरी म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे तर त्यांना मी शिकवेन. त्यांना कुठे जायचं असेल त्याचं माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करेन माणूस म्हणून. बाकी त्याचं क्रेडिट मला घ्यायचं नाही आहे.
नाही नाही क्रेडिटचं नाही, कारण तुझी सोचच वेगळी आहे पहिलेपासून. तुझं असं एक थिंकिंग आहे की पुलाखालच्या मुलांना काहीच खायला पण मिळत नाही आणि आपण आपलं बर्गर पिझ्झा आपल्याला हवा असतो, त्या त्यांना म्हणजे आपण त्यांच्यापेक्षा सुखीच आहोत. हा एक तुझा कायम त्याच्या मागचा.
हा, म्हणजे मला असं वाटतं की ते दिवसभर बिचारे काय करत असतील. आता पावसाळा आहे है ना, कधी कधी मग हिवाळा पण असतो, तर त्यात आपल्याला आता आपल्याला थंडी वाजते, सगळं होते ना.
बरोबर बरोबर
तर मला तर फील होतं की यार हे चित्र कधीतरी बदलायला पाहिजे, हे मला फील होतं.
बरोबर.
तर मी माझ्या मित्राशी नेहमी डिस्कस करत असतो की यार हे चित्र बदलायला पाहिजे, कारण ते आपलेच नागरिक आहेत सगळे, ते चित्र कधी बदलायला असं नेहमी वाटतं मला.
खरंच आहे. तू मध्ये मध्ये म्हणजे अनाथ आश्रमात सुद्धा जाऊन व्हिजिट देतो.
मी करतो कधी कधी असं, मी सांगत नाही शक्यतो बाहेर काय अशा गोष्टी, पण तुम्हाला कुठून गायला मला माहिती नाही.
नाही नाही, पण नाही, माझा ना हाच एक उद्देश आहे माहिती आहे का, की ही बाजू कलाकाराची, मला ते कॉन्ट्रावर्शियल वगैरे काही मला खरंच करायचं नसतं.
नाही, कॉन्ट्रोवर्शियलचा प्रश्न नाही. मी गेलो होतो ना, तर मला तीन चार दिवस आठवडाभर मला झोपच लागली नव्हती.
हां हां
मी म्हटलं अरे काय आहे यार यार हे, म्हणजे मी बोललो राकेशला, शशीला बोललो यार हे मला काही बोलताच येत नाही बोललो यार.
बरोबर. काय
आणि तेही तसे झाले होते की तेही सोबत होते माझ्या, की म्हणाला काय बोलू यार. त्याच्यामुळे ना आम्ही कामाच्या वेळेस काम, बट माणूस म्हणून राहण्याचा खूप प्रयत्न करतोय. का होतं ना, आपल्याकडे काही गोष्टी आल्या की आपल्याला दिसत नाही बाकीचं काय, तर मी शक्यतो तिकडच्या गोष्टीकडे बघत नाही, आजूबाजूच्या गोष्टीकडे बघतो की आपल्यासोबत किती लोकांना कसे आहेत, काय करतायत, काय आपल्याला फिलिंग असणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. नाही म्हणूनच बरोबर. करेक्ट करेक्ट
नेहमीच पैसेच असायला पाहिजे असं नाही, ठीक आहे पैसे तर गरजेचे आहेत, पण फिलिंग पण असायला पाहिजे तुम्हाला माणूस म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर. नाही म्हणूनच मी जे म्हटलं ना की गौरव जसा स्क्रीनवर दिसतो पण प्रत्यक्षात तो खूप हळवा आहे, तर ते म ते मला तुझ्याशी बोलायचं होतं.
हो
मला असंही म्हणजे कळलंय की तू लाईफमध्ये सुद्धा तू खूप स्ट्रगल केलाय पर्सनल. काय काय थोडंसं मला सांग ना.
स्ट्रगल असं म्हणजे अं, हा म्हणजे आम्ही अं, बऱ्याच आता interview मध्ये आपलं बोललेलोच आहे ना की त्या गोष्टी ना आम्हाला कधी ब- बघायला नाही मिळाल्या किंवा त्या आपल्याला मिळाल्याच नाहीत असं म्हणायला काय हरकत नाही.
लहानपणापासून एक. हां हां
मग ते टी व्ही असेल किंवा बेसिक बेसिक गोष्टी असतात त्या, अं, कपडे असतील किंवा सगळ्याच गोष्टी असतील.
हो बरोबर.
तर ना पण एक गोष्ट आम्हाला खूप चांगली शाळेने आणि आमच्या घरच्यांनी शिकवली होती की ना खरं राहायला पाहिजे, आपण खरं बोललं पाहिजे आणि प्रामाणिक राहायला पाहिजे. आणि जो मेहनत करेल ना त्याच्याकडे कधीच असं यश किंवा जो मेहनत करेल त्याच्या कस त्याच्यापाशी काहीच लपत नाही, कधी ना कधी त्याला भेट ते ते मिळणारच आहे.
बरोबर. करेक्ट.
तर मी ते डोक्यात ठेवलं होतं.
हां
मी म्हटलं लगेच खचून जाण्यात काय अर्थ नाही, है ना.
बरोबर.
आणि अं, मग मी ते पे पेपरमध्ये जे काही interviews आहेत ते टी व्हीला जे आहेत ते ऐकत ऐकत मी हे झालं की लोकांनी कशा पद्धतीने स्ट्रगल केलं किंवा मेहनत केलेली आहे.
हां करेक्ट.
स्ट्रगल म्हणता येणार ना, त्याला मेहनत म्हणताय.
हो बरोबर
तर ती मेहनत मी करत आलोय. जे नाही आहे त्याच्यावर मी रडत नाही बसलो. म्हटलं हा चल आता नाही तर नाही ना, त्याला काय करायचं, आपण काहीतरी अचीव करूया, आपण काहीतरी अचीव करूया, हा पण दिवस निघून जाईल, हा पण दिवस निघून जाईल, अशा पद्धतीने मी काम करत गेलेलो आहे.
बरोबर. क्या बात है. आणि मला वाटतं तुझ्या आईचा या बाबतीत खूप चांगला सपोर्ट आणि त्या खूप खूप पक्के आहेत आणि त्यांचं सगळं ओव्हरऑल मॅनेजमेंट खूप छान आहे असं मला कळलं.
बापरे बाप, ती आमच्यात जी जिद्द निर्माण झाली ना, जी आली ती आमच्या आईकडनं झालेली आहे.
हां हां
आम्ही बघितलंच होतं आईला, तर आपल्याकडे काही नसताना आईने एवढं सगळं उभं केलेलं आहे. काही नसतानाच आईने एवढं सगळं उभं केलं, आता आपल्याला सगळं आहे तर आपण का नाही करू शकत. आणि आमची आई नेहमी सांगते ना की ते काम करायला पाहिजे तुम्ही लोकांनी, माणसाच्या मनगटामध्ये जोर पाहिजे,
करेक्ट.
जो मेहनत करतो त्याला मिळतंच. हे आम्हाला घरातनंच ते बाळकडू मिळालेलं असल्यामुळे मी ते आईला तसं फॉलो करत करत मी माझ्या पद्धतीने मेहनत करण्याचा प्रयत्न करतोय.
वा. पण मी गौरव असं ऐकलं होतं की हास्य जत्रे येण्यापूर्वी ऍक्टिंग सोडून द्यायची असा तू विचार केला होता, आणि खरं आहे काय की आणि बीएमसी मध्ये तुझे वडील होते आधी, पण तिथे प्रयत्न करायचा, हे खरं आहे?
हो हो हम्म, हा नाही, मी असं झालं की एका मोमेंटला की यार आता घरी पैसे लागतात, मी घरातला मोठा आहे, तर मी बोललो यार आता ना घडत काही नाही सध्या, तर आपण काही दिवस थोडासा जॉब करूया, थोडे पैसे जमा करूया आणि परत कामाला लागूया, कारण आत्ता नाही थांबतायत बोललो यार, <laughs> कारण सोबतचे सगळेच कामं करतायत, घरी पैसे लागतायत, दवाखान्याला पैसे लागतात, सगळ्याच गोष्टीला पैसे लागतात.
बरोबर. हम्म. <laughs> बरोबर बरोबर.
तर म्हटलं आता आपण काम करायला पाहिजे At least तिथे ना.
<clears throat>
तर मग बाकी मग डोक्यात होतं की ऑटो वगैरे <laughs> सिरियसली ते डोक्या हा म्हणजे आफ्टर कोविड मग श- शशिकांतला राकेशला पण बोललो होतो की यार जर If in case if in case म्हणतो, जर हास्य जत्रा नसती तर मी रिक्षा वगैरेचा मी प्लॅन केला होता की घरी बसून काय करणार, घर तर चालवायचं आपल्याला, तर आपण ते करूया.
<laughs> बरं. बरोबर बरोबर
शशीला म्हटलं होतं जर काय झालं नाही तर मी डेफिनेटली रिक्षा घेणार बोललो आणि मी रिक्षा चालवणार. आणि मुंबईत प्रचंड धंदा आहे म्हटलं, मी ते करून ऑडिशन्स वगैरे केलं असतं, पण मी थांबलो नसतो. पण मी कारण एक बाजू तुम्हाला सांभाळावी लागते, कारण सगळं सोंग करता येतं, पैसे सोंग करता येत नाही.
बरोबर. पैशाचं खरंच आहे. आणि तू आता तू म्हणालास की ऑडिशन्स वगैरे तू देत होतास, एखादा जॉबला जाणारा जो माणूस असतो तो कसा सकाळी आठ वाजता डबा घेऊन निघतो, तसा तू रोज डबा घेऊन निघायचा आणि आरामनगरला जायचा आणि interviews द्यायचा रोज.
तर हे <laughs> हो मी काय झालं, मला आमचे एक सर म्हणाले होते की अरे काय नाही, जायचं रोज आणि क- करत राहायचं, लोक बाहेरून येतात आणि मुंबईत आपल्याला अंधेरी कितीच लांब आहे. ती गोष्ट मला पटली. मग मी रोज सकाळी उठायचो, दहा अकरा वाजता अंधेरीला जायचो, आरामनगर इकडे तिकडे सगळीकडे एक एक दिवस करायचो पूर्ण, आणि संध्याकाळी मी घरी यायचो सहा सात वाजता.
बर
असा मी दिनक्रम मी तीन चार महिने केला कंटिन्यू.
बर.
सगळ्यांना भेटलो वगैरे, सगळ्यांना रोज जायचो रोज. काय होईल फार फार तर नाही म्हणतील, पण कधीतरी आपल्यासाठी कॅरेक्टर निघेलच ना.
संजीव फिल्म त्यातूनच मिळाली होती.
त्याच दरम्यान निघाली. काय झालं, दिवसभर फिरलो फिरलो, पूर्ण घामाने भिजलो होतो. म्हटलं यार आता काय करूया, जाऊया आता घरी. तर मी बघितलं तर तिकडे ऑडिशन चालू होतं मुकेश सरांच्या, तिकडे गर्दी होती. तर मला कळलं की इकडे संजू सिनेमाचं ऑडिशन चालू आहे. म्हटलं आता आपल्याला घरीच जायचं आहे, राहू म्हटलं लाईनीत उभे. सगळ्यात शेवटी माझं ऑडिशन झालं होतं, सगळ्यात शेवटी.
क्या बात है, वा.
खूप थकलो होतो आणि म्हटलं यार चल ना यार, आता आलोय आणायचं तर घरी जायचं आहे ना, तर ऑडिशन देऊन घरी जाऊ.
घेऊन जाऊ.
आणि ते त्यांना आवडलं आणि मग माझं सिलेक्शन झालं. आणि
काय अनुभव होता म्हणजे काय?
बा मी विचारत पण नव्हतो की यार मी सिलेक्ट झालो. आणि मी खूप जोमाने ऑडिशन दिलं होतं, दिवसभर फिरून कंटाळलो होतो ना, घामाने भिजलो होतो, चिडचिड झालेली सगळी.
<laughs>
म्हटलं देऊन टाकू यार, बघूया. आणि दिलं तर त्यांना आवडलं. त्यांनी एक छोटासा पॅच दिला होता करायला, तो केला आणि फुल जीव ओतून गेला. कसा केला म्हटलं आपल्यासाठी आपण चांगला केला असं मी ठरवून गेलं. त्यांना ते आवडलं, मग त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की तू खूप छान काम करतोस, मला आवडलं तुझं काम, तर असं असं आहे तर तू एक रोल कर. म्हटलं ठीक आहे सर. आणि आम्ही शूटिंग केलं दोन हजार सतरामध्ये, फिल्म आली दोन हजार अठराला.
हां, अठराला.
जस्ट मी हास्य जत्राचा एक एपिसोड केला आणि सिनेमा रिलीज झाला.
क्या बात है, वा वा,
तर तो एक अनुभव मला नंतर कळलं की नाही यार, आपण जे फिरलो त्याचं फळ आहे म्हटलं हे.
क्या बात है.
त्यामुळे मला असं वाटतं की ऑडिशनला जायला, काम मागायला कसलीच लाज नसायला पाहिजे, कारण आपलं काम आहे ते.
नाही, आपल्या कामाकरता लाज कशाची?
नाही का होतं ना, लाज म्हणण्यापेक्षा काय काय असं होतं की अरे आता आपलं झालंय तर आपण कशाला करायला पाहिजे.
बरोबर.
पण मग त्या
काम काम करायला जोपर्यंत एक मोठा म्हणजे बिग बजेट किंवा बिग बजेट म्हणता येणार नाही, बॉक्स ऑफिसचा चांगला तुमचा बॉक्स ऑफिस सिनेमा हिट होत नाही तोपर्यंत मला असं वाटत नाही की आपण हिट झालो.
हो. हिट. बरोबर. हां.
प्रोडक्शन हाऊसला माहिती नसतं ना आपण काय करतो, कसे दिसतो, कुठे बिझी आहोत, तर त्यासाठी त्यांना किमान सर मी आहे असं म्हणणं तरी गरजेचं आहे, असं आहे.
<laughs> पण जेव्हा हास्य जत्रा तू करत होतास, बरेच वर्ष केलेस ना ते, तर तेव्हा मग बाकीचं आलेलं काम असं कुठलं सुटलं आहे का की हास्य जत्रा सुरू आहे म्हणून एक मेजर, अरे यार हे गेलं, हां कॉपरेट केलं,
हम्म. हम्म, हम्म. नाही, असं नाही सुटलं. त्यांनी म- मला प्रचंड मॅनेज केलेलं आहे सगळ्या गोष्टीसाठी. मोठ्या सरांनी आणि गोस्वामी सरांनी कधीच मला अडवलं नाही. सिनेमे आले त्यांना माहिती होतं की हा इकडे तिकडे फिरत असतो ऑडिशनसाठी, तर मग ॲड फिल्मचं आलं किंवा काय आलं तर त्यांनी मॅनेज केलेलं आहे. कारण हां, पण ह्या तारखा पहिल्या असतील तर मी त्यांना सांगायचं की ही माझी पहिली कमिटमेंट आहे, ह्या तारखा हास्य जत्रेचा, तर मला होणार नाही, असं झालेलं आहे.
बरं.
त्यामुळे त्यांनी मला कधीच अडवलं नाही, काय नाही. मला सिनेमे करायला दिले, करत राहा पण येत राहा परत.
<laughs> गौरव, काय प्रत्येक आर्टिस्टला ना, मग तो कुठलाही असो, म्हणजे आता मी स्वतः नागपूरहून आलो आहे, तर एक मुंबई म्हणजे एक मायानगरी याचं खूप अट्रॅक्शन असतं, तसं तुला लंडनचं आहे.
हम्म हम्म अरे लंडन यार, लय सुंदर आहे लंडन.
<laughs> क्या बात है.
नाही मला मी ठीक आहे असेल, म्हणजे आज जगात अजूनही खूप सुंदर गोष्टी असतील, पण लंडनची संध्याकाळ मी जी म्हणतो ना तशी संध्याकाळच नाही. आणि लंडन म्हणजे मी तिकडे जाऊन आलो आणि बऱ्याच गोष्टी बदलल्या, खूप चांगल्या झाल्या आणि माझे खूप चांगले मित्र झाले लंडनमध्ये.
हा.
म्हणजे आमचा उदय असेल, राहुल असेल, ओमकार असेल, सगळेच आहे. आमच्या एका मित्राचं तिकडे रेस्टॉरंट आहे, तर त्याच्यामुळे ना मला ती लोकं भेटली.
वा.
मला त्या लंडनपासून असं म्हणता येईल की चांगलं पण झालं माझं. त्या भूमीत गेल्यानंतर तिथून पण जसं मुंबईतून माझं चांगलं झालं तसं तिथून पण माझं चांगलं झालं.
<laughs>
त्यामुळे आणि लंडन मला प्रचंड आवडतं, मला आवडतं लंडन, मला माहिती नाही का, माझं प्रचंड <laughs> माझं प्रेम आहे. म्हणजे यावर्षी मला माझ्या कामामुळे जाता नाही आलंय माझं थोडंसं का ना, तर मी राहुलला सांगितलं होतं की मी तुझ्याकडे येणार आहे दहा दिवसाकरता तरी फिरायला, तो मला तू कधीही ये.
हा.
तर ह्या वर्षी झालं नाही तर पुढच्या वर्षी मी डेफिनेटली जाईन,
वा, क्या बात है. मग काय,
कारण माझं हे झालं असतं तर हॅट्रिक झाली असती ना, <laughs> दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस.
क्या बात.
पण थोडं फायनान्शियली मला काही गोष्टी मॅनेज करायच्या आहेत म्हणून मी जाऊ शकलो नाही, पण मी जाईन पुढच्या वर्षी.
सध्या तुझे कुठले प्रोजेक्ट सुरू आहे? एक महापर्यंत निर्माण, तो एक सिनेमा, म्हणजे काय काय सिनेमा आहे?
परिनिर्माण. हा हा आता सिनेमा असा आहे की बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं होतं ना, तर त्याचा जो व्हिडिओ आपण शेवटी दिसतो आपल्याला, तो नामदेव भटकर यांनी तो त्यावेळेस शूट केलेला आहे.
हो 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 हो. बर.
तो एकच व्हिडिओ आहे असं मला वाटतंय. तर त्या नाम हा त्याच्यावर त्या विषयावरती ती फिल्म आहे आणि प्रसाद ओक सर त्याच्यामध्ये लीड करतायत आणि मी त्यांच्यासोबत मला काम करायला मिळालं आहे, हेच मला खूप भारी वाटलं.
हां, बरोबर. हो हो. वा वा वा.
आणि उत्तम झाला सिनेमा. आता रिलीजच्या आसपास आता ते ता-, तारीख कळेल आपल्याला, पण येतोय सिनेमा आपला, छान झालाय सिनेमा.
वा. तुझी पुढची प्रोजेक्ट्स काय आहेत?
आहेत एक दोन सिनेमे आहेत लाईनअपला, ते आता जेव्हा सुरू होईल तेव्हाच मी सांगेन, कारण आपल्याकडे म्हणतात ना की आधी सांगू नये ना तर काम होत नाही.
हां. <laughs>
पण आहे सगळं डन झालेलं आहे, फक्त तारीख एकदा आली, मी सेटवर गेलो की मी सांगेन सगळ्यांना की माझा नवीन सिनेमा सुरू होतोय म्हणून.
<laughs>
पण अल्ल्याड पल्ल्याडचा सेकंड पार्ट आम्ही करणार आहोत, हे तर कन्फर्म आहे.
बरं बरं बरं
लिहायला घेतलंय त्यांनी, तो आता डिसेंबर जानेवारी दरम्यान त्याचं शूटिंग होईल, कारण रिलीजची तारीख त्यांची जूनच आहे, त्यांना जूनलाच रिलीज करायचं आहे.
बरं बरं बरं.
अल्ल्याड पल्ल्याड एक आहे.
वा गौरव, तू वेळात वेळ काढून आलास. जरा आपला छान दीड दोन महिने फॉलो खूप.
नाही तर सगळ्यात आधी मी तुमची माफी मागतो, कारण दोन महिने झाले काका मला फोन करतायत की आपण एक interview करूया, interview करूया.
नाही.
मला मी एक दोन ठिकाणी interview झाले पण त्यांना वेळ देऊ शकत नव्हतो, त्याच्यामुळे मी सगळ्यांसमोर त्यांची जाहीर माफी मागतो.
अरे नाही नाही नाही, माफी माफीचा प्रश्न नाही.
कारण नाही तसं नाही, जे आहे ते खरं आहे ते खरं आहे, उगाच कशाला आपण खोटं बोलायचं. तर म्हणून मी आज म्हटलं आज मी कुठे जाणार नाही काका, आज मी तुमच्याकडे येणार, तुमच्याकडे interview करणार, मग मी कुठे जाय तिकडे जाईल.
<laughs>
तर मला इथं बोलवलं, आपल्या शोला बोलवलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही, तू अ, अशी माफी मागण्याचं काहीच कारण नाही. तू बिझी होतास हे तुझं जेन्युइन कारण होतं.
नाही तस तसं नाही, तुम्ही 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 माझे मोठे आहात, माझ्या वडिलांसारखे आहात, त्यामुळे तुमची माफी मागायला मला काहीच वाईट वाटणार नाही, आणि जे खरं आहे.
नाही, पण नाही, तू बिझी आहेस, कुठल्या तरी कामात व्यस्त आहेस याचा मला आनंद होता, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही.
नाही
तू पटकन वेळ काढून आलास, त्यामुळे माझ्यातर्फे आणि स्वरश्रीतर्फे मनापासून thanks तुला.
नाही, thank you काका, thank you so much, thank you, thank you.
Yes, thank you.
नमस्कार, मी Gaurav more. Swarshree या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स करा. Thank you.